सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय अनवर इनामदार यांना आदर्श फाउंडेशन तर्फे समाजसेवक सन्मान पर्सन ऑफ the year दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आले. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कोल्हापूर येथे माननीय विजय लोहार व त्यांच्या संस्थेकडून हा सन्मान करण्यात आला. प्रमुख उपस्थिती एस के गोदळी सर, निवृत्त शिक्षक, संचालक माननीय सौ शर्मिला वडकर, सिने अभिनेत्री, कोरिओग्राफर, माननीय डॉक्टर दगडू माने, पत्रकार, सिने अभिनेते यांचीही या प्रसंगी विशेष उपस्थिती होती. माननीय अनवर इनामदार यांचे सर्व समाजाप्रती असलेलं कार्य फार मोठे असून त्या कार्याला या पुरस्काराने एक पोचपावतीच मिळाली आहे. कार्यक्रमावेळी विशेष उपस्थिती गौस नदाफ, धनंजय गायकवाड, दिलावर मुल्ला, राज इनामदार, सुनील लोहार उपस्थित होते. या सन्मानामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत असून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.